हां, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे बरोबर आहे. या नाटकामध्ये ॲक्च्युली आता दिसतात ते एकोणतीस कलाकार आहेत, पण भूमिका पन्नास आहेत. भूमिका आहेत तर डबल नाटक म्हणून ते तसं करणं की एकाच ह्याने कलाकाराने दोन दोन भूमिका करणं हे गरजेचं होतं आणि त्याप्रमाणे आपण त्यांना करायला ते भाग पडले, म्हणजे ते आणि करतायत त्याने. नाटक माझ्याकडे आलं म्हणण्यापेक्षा असं आलं की खूप वर महिन्यापासून मी आणि सुधीर सावंत साहेब आम्ही संपर्कात होतो आणि त्यांच्या डोक्यात होतं की काहीतरी शिवाजी महाराजांच्या म्हणजे तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा जो झाला, तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळ्याचं वर्ष जो होतं त्या वर्षात काही ना काहीतरी करावं आपण असं त्यांच्या मनात होतं आणि आम्ही प्रयत्न केले त्याप्रमाणे. आणि त्या प्रयत्नाचा एक भाग म्हणजे त्यांच्या डोक्यात होतं आणि दुसरे शिवाजी मंदिरचे जे हे सेक्रेटरी आहेत अण्णा अण्णा सावंत, चंद्रकांत सावंत, त्यांच्याही डोक्यात होतो. ह्या दोघांच्या डोक्यात होतं की तारा राणींवर आपण काहीतरी करायला हवं आणि तो विषय पुढे पुढे येत गेला. म्हणजे मेन जे करायचं होतं ते बाजूला राहिलं, पण जी गोष्ट एक आम्हाला आम्ही करू इच्छित होतो म्हणजे त्यांच्या मनात जे होतं ते म्हणजे रणरागिणी नावाचं ता नाटक करायचं ताराराणींवरचं, ती ती एक गोष्ट राहिली, बाकीच्या गोष्टी करता आल्या नाही. पण ताराराणींसाठीचं नाटक त्याचं त्यांनी खूप सपोर्ट केला आणि ते कायम त्यासाठी आग्रही राहिले. आणि मग युवराज पाटलांना आम्ही त्या लिखाणाची जबाबदारी दिली त्या गोष्टीचं. ह्यातलं एक महत्त्वाचं हे की जसं सुधीर सावंत साहेबांनी सांगितलं की सत्तावीस वर्षाचा स्वातंत्र्य लढा, ॲक्च्युली शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब जो आला, म्हणजे औरंगजेब आपण म्हणतो की तो बादशाह समजायचा स्वतःला, त्याचं राज्य म्हणजे त्याची गादी होती दिल्लीला, आसन सोडून तो महाराष्ट्रात आला आणि मरेपर्यंत जाऊ शकला नाही. म्हणजे संभाजी महाराजांची दहा वर्ष, राजाराम महाराजांची दहा वर्ष, आणि राजाराम महाराज गेल्यानंतर इतर लोकांसोबत संताजी, धनाजी किंवा इतर जे सेनानी होती त्यांच्यासोबत ताराराणी जो लढा दिला आणि स्वराज्य टिकवलं ते खूप महत्त्वाचं आहे. ह्यामध्ये एक आणखी विषय इन्क्लूड आहे तो म्हणजे शिवाजी महाराजांनी केलेलं दक्षिण दिग्विजय. दक्षिण दिग्विजयाबद्दल कमी आपल्याला माहिती आहे, पण ह्या नाटकामध्ये त्या दक्षिण दिग्विजय दिग्विजयाचा उल्लेख आम्ही घेतलेला आहे. दक्षिण दिग्विजय महाराजांनी कसा केला आणि तोच दक्षिण दिग्विजय आपल्याला म्हणजे राजाराम महाराजांना जेव्हा पकडण्यासाठी संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सगळं करण्यात आलं की आता स्वराज्य आपल्या हातात आलेलं आहे, आणि तेव्हा मग ते जिंजीपर्यंत पळाले. जिंजी जर नसती आपल्याकडे तर कुठे जाऊ शकले असते, तर स्वराज्य तिथेच औरंगजेबाच्या घशात गेलं असतं. पण जिंजीपर्यंत जो महाराजांनी तो हजार किलोमीटरचा जो जे रणांगण तयार केलं होतं ते दक्षिण दिग्विजयात आहे. आणि महाराजांनी केलेल्या दक्षिण दिग्विजयामुळे मग मराठ्यांना जिंजीपर्यंत जाता आलं, तिथे लढता आलं, पुन्हा महाराष्ट्रात येता आलं. आणि ताराराणींचं जे शौर्य आहे ते येणं गरजेचं असतं ह्या असं दोघांनी वाटत होतं, ब्रिगेडियर सुधीर सावंतांना आणि अण्णा सावंतांना. आणि त्यांच्या संकल्पनेतून हे आपण नाटक पुढे नेलं, तयार केलं, युवराजने लेखन केले आणि मी त्यांचं दिग्दर्शन केलं.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.